लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो कुंकुमार्चनचा प्रोग्रॅम छानपैकी पार झालेला आहे आणि आता कुंकुमार्चनचा प्रोग्रॅम झाल्यावरती किंवा विधी झाल्यावरती गुरुजींनी आशीर्वाद स्वरूप आता ग्रंथ दिलेला आहे आणि तो ग्रंथ सांगत ते सांगतात की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या ग्रंथामध्ये तुम्हाला मिळतील. म्हणजे काय झालं तरी सुद्धा हा ग्रंथ तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या देणार असं म्हटल्यावरती हा जपा. आणि याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचं जे काही पहिलं पान आहे ना, ते पहिलं पान तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. या पहिल्या पानावरती तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं असणार आणि त्यामुळे हे पहिलं पान जपून ठेवा असं आता गुरुजी सांगतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, गुरुजी तुम्ही चिंता करू नका, आम्ही या ग्रंथ ग्रंथाचं पावित्र्य जपू. गुरुजी सांगतात तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं, प्रत्येक शापाचं निवारण हे या ग्रंथामध्ये असणार आहे. ग्रंथाची अवहेलना कधीच झाली नाही पाहिजे आणि हे ग्रंथ नीट तुम्ही जपून ठेवला पाहिजे. नेमकी रोहिणी हे सगळं ऐकते आणि रोहिणी विचार करायला लागते, अच्छा बरं झालं मी इथपर्यंत आले, मला या ग्रंथाची माहिती तरी कळाली, आता काही झालं तरी हा ग्रंथ माझ्या ताब्यात येणं महत्त्वाचं आहे. इकडे दोघं जण देवी आईकडे पाहतात, देवी आईचा आशीर्वाद घेतात आणि ते आता आपल्या कोल्हापूरला यायला निघतात. तोपर्यंत इकडे आबांना चिंता वाटत असते, अजून हे दोघं का नाही आले. आणि ते आता इकडे रजनीला म्हणतात, काय ग रजनी, म्हणजे अद्वैत आणि कला. यावरती रजनी म्हणते, आबा येतीलच ते इतक्यात, तुम्ही नका चिंता करू. असं म्हणत असताना आता इकडे रजनी सांगते, आबा मला खूप चिंता वाटते हो, म्हणजे बघा ना आता इकडे आपल्या इथली पहिली दिवाळी, पहिल्या दिवाळीला आता आपली सून अनामिका या घरात नाहीये. यावरती आता आबा सांगायला लागतात, हे बघ रजनी, मला काय वाटतं माहितीये का, तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तुला म्हणजे लवकरात लवकर या सगळ्यामध्ये अद्वैत काहीतरी हे काढेल, म्हणजे अद्वैत या सगळ्यामध्ये आता काहीतरी सूचना करेल किंवा अद्वैत या सगळ्यामध्ये लवकरात लवकर आता काहीतरी निवारण काढेल. ते दोघं गेले होते ना, मला असं वाटतंय थांब अद्वैतला येऊ दे, आपण त्याच्याशी चर्चा करू. असं म्हणत ते आता रोहिणीला म्हणजे ते आता रजनीला तू उदास होऊ नको असं सांगायला लागतात. बरं हे सगळं होत असताना तिकडे अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती आबा म्हणतात, काय झाला का कुंकुमार्चनचा प्रोग्राम व्यवस्थित पार पडला का? यावरती अद्वैत म्हणतो, आबा कुंकुमार्चन तर झालं, पण खरं सांगू का तर थोडंसं विघ्न आलं. आबा म्हणतात, काय झालं? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, आबा खरं तर या गोष्टी एकदम थोड्याशा विचित्रच झाल्या. म्हणजे खरं सांगायचं तर आता ज्या वेळेला आम्ही गेलो तिकडे सगळं प्रोग्राम नीट चालू होतं कुंकुमार्चनचा किंवा विधी, पण त्याच वेळेला त्याच वेळेला तिकडे आता आग लागली आणि गुरुजींनी आधीच आम्हाला सांगितलं होतं की इकडे नव्याण्णव टक्के लोक कुंकुमार्चनच्या प्रोग्राममध्ये किंवा विधीमध्ये फेल होतात, पण खरे खरे दटून राहिली आबा आणि खरेने दटून आता काही झालं तरी ठरवलं होतं की आपण इथून उठायचंच नाही आणि त्या आगीमध्येच ती आता तिथेच बसून राहिली.
यावरती आता लगेचच मी तिला वाचवायला नंतर गेलो, तिकडची आग आता पूर्णपणे मी विझवून टाकली असं तो म्हणायला लागतो. बरं त्याच वेळेला मग आता रजनी सांगायला लागते, काय रे अद्वैत, पण या सगळ्यामध्ये तुला आता तुला हे नाही ना झालं, तुला या सगळ्यामध्ये त्रास नाही ना झाला, कारण तुला ते ॲलर्जी आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो कसं होणार काकी, खरे ने ठिकठिकाणी माझे आता इन्हेलर ठेवलेले असतात ना, पॉकेटमध्ये होता, गाडीमध्ये होता, सगळीकडे इन्हेलर ठेवले असल्यामुळे आता काही काळजीच करायची गरज नव्हती. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात खरंच कला तू इतकी हे आहेस ना की ह्या सगळा तू करण्यासाठी जे काही केलंस ना, तुझं जितकं कौतुक करावं तितकं आता कमीच आहे. आणि त्यानंतर आबा म्हणतात करामुळेच तर आता कुंकुमार्चनचा हे व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्यावरती आ इकडे अद्वैत सांगायला लागतो आणि गुरुजींनी आशीर्वाद पण दिलेला आहे की सगळं काही ठीक होईल. इकडे तोपर्यंत लगेचच रोहिणी पाठोपाठ येते आणि ती आता सांगायला लागते की म्हणजे आता मला काहीही झालं तरी सुद्धा यांचं यांचं जे काही ग्रंथ आहे तो ग्रंथ आता चोरला पाहिजे. तोपर्यंत संगीताला काळजी वाटत असते प्रेक्षकांनो की आपल्या मुलीसाठी जे स्थळ आलं होतं त्या स्थळाने काही होकार कळवलाय, काही नकार कळवलाय, काय झालंय, ही तिला काळजी वाटत असल्या कारणाने ती लगेचच आता दिनकरला सांगत असते, मला काय वाटतं माहितीये काय की म्हणजे तुम्ही एकदा कॉल करून बघा ना त्यांना. यावरती तो म्हणतो अगं राहू दे, एवढं काय आहे. यावरती मग आता ती सांगायला लागते की तसं नाही, मला काय वाटतं माहितीये का, तुम्ही त्यांना एकदा कॉल केलात आणि विचारलत ना तर आता त्यांचं काय ते उत्तर येईल, पण दिनकर नकार देतो. मग ती स्वतः ती स्वतःच त्या बाईला कॉल करते आणि हॅलो, अहो तुम्ही बघून गेला होतात ना आमच्याकडून, त्याचं काय झालं, त्यांनी काही कळवलं का? यावरती बाई म्हणते अहो बाई, तुमच्या मुलीची ख्याती अख्ख्या कोल्हापुरात पोचरलेली आहे, तुमच्या मुलीचं लफडं आहे तर तुम्ही आम्हाला आधीच सांगायचं होतं ना, मुलीचं लफडं आमच्यापासून लपवून ठेवताय आणि त्यानंतर मग मलाच फोन करून परत विचारताय, मलाच फोन करून विचारताय की काय झालं म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती म्हणते काय बोलताय तुम्ही. यावरती आता ती सांगायला लागते मग काय, शेजारी पाजारी सगळीकडे आता हे आहे की तुमच्या मुलीचं लफडं आहे, तुमच्या मुलीचं लफडं आहे. असं म्हटल्यावर ती संगीता फोन कट करते आणि ती दिनकरला सांगते नाही नाही. यावर दिनकर म्हणतो काय ग संगे, काय झालं? यावरती संगीता सांगायला लागते अहो नाही. यावरती आता इकडे फोन ठेवल्यावरती लगेचच दिनकर तिला विचारायला लागतो काय ग संगे, काय झालं, तू का हे केलंस? यावरती ती ती आता सांगतच नाही की ते बाईने काजलच्या लफड्याबद्दल विषय काढलेला आहे आणि त्या बाईने काजलच्या लफड्याबद्दल विषय काढलाय आणि म्हणून म्हणून आता आपण काजलचं लग्न कोल्हापूरच्या बाहेर करूया. ती फक्त इतकंच सांगते की आपण काजलचं लग्न आता कोल्हापूरच्या बाहेर करायचं आहे. असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो काय बोलतेस संगे, अचानकपणे असं काय? संगी म्हणते मी बोलते ना तुम्हाला, मी जे काही बोलते ते असं करायचं. असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे आता अद्वैत आतमध्ये येतो आणि तो ग्रंथ तिकडे ठेवलेला असतो म्हणून रोहिणी तिकडे आलेली असते.
ज्या वेळेला ती तिकडे येते आणि त्यावेळेला आता इकडे अद्वैत सांगत असतो, खरे खरे तू कुठे आहेस? यावरती ती म्हणते, अरे मी वॉशरूम मध्ये आहे. पण अद्वैतला तिची खूपच चिंता वाटत असते आणि आता तो सांगत असतो की खरं सांगायचं तर आता मला तुझी चिंता वाटते, तू बाहेर ये, खरे तू बाहेर ये, खरे बाहेर ये. यावरती कला म्हणते, अरे तू असं काय करतोयस? अरे मी दोन मिनिटात बाहेर येईन. त्यावरती तो म्हणतो, ठीक आहे मग मी खाली जाऊन येतो. ज्या वेळेला अद्वैत खाली जातो त्यावेळेला मग आता कला इकडे असते आणि अद्वैत खाली जातो. हा बदल्या गॅपमध्ये किंवा मधल्या टाइममध्ये लगेचच रोहिणी तिकडे येते आणि रोहिणी तो आता ग्रंथ घेण्याचा प्रयत्न करते. तो ग्रंथ घेत असताना तिकडे असलेलं तांब्या भांड खाली पडतं आणि त्या वेळेमध्ये रोहिणीने आता ती पानं फाडण्यात यशस्वी झालेली असते. त्यावरती आता अद्वैत घरी येतो, रूममध्ये येतो, खाली येतो आणि खाली आल्यावरती ते लगेचच आता इकडे आबा विचारायला लागतात. आबा विचारायला लागतात की काय झालं अद्वैत, म्हणजे या सगळ्यामध्ये आता अनामिकाकडे तू गेला होतास ना, तर ती काय म्हटली, ती आली की नाही आली किंवा ती काय बोलली? यावरती रजनी म्हणते, अरे बोल ना, दिवाळीसारखा सण आहे, काय झाले ते सांग. आता इकडे अद्वैत काही बोलणार तर आबा म्हणतात, हे बघ अद्वैत, तू माझ्यापासून काहीही लपवून ठेवू नकोस, काही झालं तरी सुद्धा तू मला सगळं सगळं सांग. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतं आबांना अद्वैत की आबा तसं खरंच काही नाहीये असं म्हणत तो आता थोडासा अडखळत बोलायला लागतो. त्यावरती आबा म्हणतात, अद्वैत तुला शपथ आहे माझी, जे काही असेल ना ते तू सगळं खरं खरं सांगशील का मला, मला आता खरं कळालंच पाहिजे. असं म्हटल्यावरती अद्वैत थोडासा गडबडतो आणि त्यानंतर मग आता लगेचच सांगायला लागता, म्हणजे अद्वैत शपथ घेणार किंवा नाही घेणार किंवा काहीही करणार. त्याच वेळेला तिकडे अनामिकाची एंट्री होते. अनामिकाला पाहिल्यावरती लगेचच आता इकडे रजनीला खूपच आनंद होतो आणि अद्वैत अनामिका आली, अनामिका आली, मला माहितीच होतं की काही झालं तरी सोहमने जरी आता असा म्हणजे हे पणा केला ना तरी सुद्धा आपला आपली अनामिका ही मात्र असं कधी करणारच नाहीये. अनामिका खूपच समजूतदार आहे आपली, ती असं कधी वागणारच नाही. असं म्हणत असताना मग आता लगेचच इकडे अनामिका म्हणते, नाही आई, मी कोणताही समजूतदारपणा दाखवायला आलेलीच नाहीये. यावरती मग आता अद्वैतला ती सांगायला लागते, दादा खरं तर सोहमचं स्थळ घेऊन तुम्ही माझ्याकडे आला होतात ना, म्हणून मी डायरेक्ट तुमच्याकडेच आलेली आहे. यावरती आता इकडे ती सांगते, आई थांबा, मला बोलू दे, मला सगळं जे काही आहे ते बोलू दे, कारण काही झालं तरी सुद्धा मला मला आता तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर मी इथे आलेली आहे हे डिवोर्स पेपर घेऊन. आमच्याकडे काही असं कट्टी बट्टी बट्टी कट्टी असं काही नाहीये, म्हणजे लहान मुलं नाही आहोत आम्ही की आम्ही कट्टी बट्टी करावी किंवा आता आम्ही काही भांडलो आणि मोठ्यांनी आम्हाला एकत्रितपणे आणावं आणि एकत्रितपणे आणून आता आम्ही इकडे बसावं असं काही नाहीये. तर आम्ही आता विचार केलेला आहे की डिवोर्स घ्यायचा आणि दादा, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते की तुम्ही आम्हाला या सगळ्यामध्ये ठरवलं होतं ना की एकत्रितपणे आणायचं, म्हणूनच मी तुम्हाला सांगते आहे की की आता तुम्हीच या डिवोर्स पेपरवरती सोहमची सही घेऊन मला द्यायची आहे, कळतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, अनामिका ऐक ना. अनामिका म्हणते नाही, मला तुमचं काहीही ऐकायचं नाहीये. त्यावरती तो सांगायला लागतो, अगं तू ऐक तरी. त्यावरती ती सांगते, दादा तुम्ही सही घेणार आहात की नाही? त्यावरती तो म्हणतो ठीक आहे मी घेतो, आणि तो पेपर हातात घेतो. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि धक्का बसल्या कारणाने आता इकडे आबा तर कोसळतात, रजनी कोसळते, अनामिका निघून जाते. रजनी म्हणते काय अद्वैत हे, म्हणजे मला तर कळतच नाहीये की या सगळ्या गोष्टी अशा का होत आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, काकी तू माझ्यावरती विश्वास ठेव, तुला माहिती आहे ना की माझा आणि खरेचा तर डिवोर्स पेपरवरती खरेने सह्या पण केल्या होत्या, मी पण सह्या केल्या होत्या. असं असताना सुद्धा आता आमच्यासोबत काय झालं, आम्ही दोघं जण पुन्हा एकत्र आहोतच ना. तुला कळतंय ना मी काय म्हणतोय ते? तू आता चिंता करू नकोस, मी काय करतो माहितीये का, मी या सगळ्यामध्ये आता काहीतरी तोडगा काढेन, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? त्यावरती आबा म्हणतात, अद्वैत म्हणजे म्हणजे आता तू एक गोष्ट मला सांग की तुला माहिती होतं का, तुला माहिती होतं का की या सगळ्यामध्ये आता खरं सांगायचं तर हे सगळं अनामिकाने तुला आधीच सांगितलं होतं ना? अद्वैतला हे आधी माहिती होतं. हे कळल्यावरती आबा थोडेसे आता अस्वस्थ होतात. पण त्याच वेळेला मग आता इकडे रोहिणी आलेली असते आणि ती ते पेपर फाडून जाणार, पण पाणी सांडल्या कारणाने आवाज येतो आणि ती पळून जाते. तितक्यात कला बाहेर येते आणि ती चांदेकर चांदेकर काय करतोयस तू, सारखा धडपड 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 तुझी चालू असते, मला तर तुझं काही कळतच नाहीये, असं म्हणत आता इकडे तो बोलत असते. त्यावेळेला मग हे सगळं करत असताना लगेचच ती बाहेर येते आणि अद्वैत कुठे दिसत नाही म्हणून ती बाहेर येऊन थांबते. ज्या वेळेला ती बाहेर येऊन थांबते तेव्हा आता अद्वैत येतो आणि ती म्हणते, चांदेकर हे काय सगळं पाणी तू सांडलंस ना? अद्वैत म्हणतो, काय करतेस तू अशी, मी पाणी सांडायला कुठे होतो इथे, मी तुला सांगून गेलो होतो ना की पाच मिनिटांमध्ये मी येतोय म्हणून, मग मी कसं काय पाणी सांडेन, काही काय बोलतेस तू, असं म्हणत अद्वैत कलाला ओरडतो. त्यावरती ती म्हणते, मग हे कसं काय इथे ग्रंथ? त्यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ मी जास्त बोलतोय काही बोलत नाहीये, तर तू माझ्यावरती काहीही आरोप करशील का? यावरती कला म्हणते, वा वा, मी सुद्धा सगळं शांतपणे ऐकून घेते, म्हणून तू माझ्यावरती काही आरोप करशील का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो म्हणतो, भास्कर तू नको काही आरोप करूस, मी नाही काही आरोप करत, असं म्हणत मग आता ती सांगायला लागतात. त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग ती तो ग्रंथ मुक्तीशास्त्र हा ग्रंथ काढते. मुक्तीशास्त्र हा ग्रंथ काढल्यावरती लगेचच आता ते दोघं जण पहिलं पान वाचायला काढतात. पण ज्या वेळेला पहिलं पान ते वाचायला काढतात त्यावेळेला त्यावेळेला अचानकपणे आता त्या पहिल्या पानाचे सगळे तुकडे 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 पाहतात.
तुकडे तुकडे पाहिल्यावरती मग लगेचच आता इकडे रोहिणी हसायला लागते. रोहिणी हसायला लागते आणि त्यावेळेला मग आता इकडे ती विचार करते, करा तुम्हाला काय करायचं आहे ते सगळं करा, पण पण आता मी तुम्हाला अजिबात हे सगळं करूच देणार नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता अद्वैत आणि कला म्हणायला लागतात, हे काय झालं? आपल्यासाठी तर आता पहिलंच पान खूप महत्वाचं होतं ना, जर पहिलं पान महत्वाचं होतं तर या पानावरची हे सगळं फाडलं कोणी? असं म्हणत मग मात्र लगेचच इकडे अद्वैत म्हणायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, हे बघ खरे काही झालं असेल ना तरी ही जी काही गडबड आहे किंवा हा जो काही प्रकार झालाय तो प्रकार आता आपण म्हणजे आपण निस्तरूया, तुला याची काही चिंता करायची गरज नाहीये खरं तर. पण पण आता मी एक गोष्ट सांगतो तुला की तू या शापाचं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. हा जो काही शाप आहे ना, या शापामध्ये आता इकडे आपण अडकलोय हे खरं असलं तरी याच्यातून आपण बाहेर पडू आणि काही झालं तरी सुद्धा आपल्याला आपल्याला या सगळ्यातून बाहेर पडायलाच पाहिजे. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे कला झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते. कला जरी झोपी जाण्याचा प्रयत्न करत असली तरी सुद्धा तिला झोप काही येत नाही आणि ती खूपच अस्वस्थ असते. ती अस्वस्थ असताना त्याच वेळेला अद्वैत तिच्या जवळ येतो आणि तिला झोपवण्याचा प्रयत्न करतो, पण कलाला झोप येत नाही. ती परत शाप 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 असं म्हणत उठते आणि त्याच वेळेला अद्वैत तिला जवळ घेतो आणि जवळ घेऊन तिला सांगायला लागतो, काय आहे असं का तू हे करतेस? मी तुला सांगितलंय ना की तुला या शापाचा लोड घ्यायची काहीच गरज नाहीये, मग मग तू त्या शापाचा लोड का घेतेस? असं म्हटल्यावरती तो तिला आता शांत राहण्यासाठी सांगतो. पण या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तो शांत राहण्यासाठी सांगतो तेव्हा ती सांगत असते, नाही चांदेकर, खरं सांगू तर आता मला मला नाही शांत राहता येणार आहे, मला खूपच अस्वस्थ होतंय, या शापामुळे मला आता स्वतःलाच समजत नाहीये की माझ्यासोबत काय होतंय ते. यावरती मग आता लगेचच इकडे अद्वैत सांगायला लागतो आणि कला सुद्धा सांगत असते की काही झालं तरी शापाचं निवारण झालं पाहिजे. आता ह्या शापाचं निवारण कसं होणार, कला या शापाचं निवारण कसं करणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.